Hello friends, welcome back to our channel. तर आपला आरीवर्कचा जो पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये चेन स्टिच आणि एंड not म्हणजे शेवटी गाठ कशी मारायची, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नाही अशी खूप जणांची कमेंट आली आहे. कॅमेरामध्ये किंवा कॅमेराचा काहीतरी प्रॉब्लेम असेल आणि ते कापडावर दोरा चमकतो त्यामुळे तो स्टिच व्यवस्थित आला नाही आहे. तर यामध्ये मी बघा आता नेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि तुम्हाला स्टिच दिसण्यासाठी मी हा ब्लॅक कलरचा थ्रेड घेतलेला आहे. तर पहिल्यांदा आपण थ्रेड हा असा तीन बोटांमध्ये पकडून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर हा लेफ्ट हँड आहे तो कापडाच्या खाली असणार आहे. राईट हँडमध्ये ही निडल आहे. निडलचं टोक ज्या साईडला आपण स्टिच करणार आहोत त्या साईडला हे निडलचं टोक असणार आहे. ओके, पहिल्यांदा निडलमध्ये दोरा अडकवून तो वरती घेतलेला आहे. खाली गाठ टाईट होईपर्यंत दोरा वरती खेचायचा आहे निडलमधून. हे पहा असा. त्यानंतर जेवढ्या अंतरावर आपल्याला स्टिच टाकायचा आहे तिथून निडल परत खाली, लेफ्ट हँडमधला दोरा निडलमध्ये अडकवून घ्यायचा आणि फॅब्रिक जवळ निडल आली की हाफ सर्कलमध्ये मागे फिरवायची आहे, मागे आणि वरती घेऊन परत पुढे. आपली निडल फक्त हाफ सर्कलमध्ये फिरणार आहे. दोरा अडकवायचा आहे हाफ सर्कलमध्ये मागे आणि परत हाफ सर्कलमध्ये पुढे. निडल खाली घेतली आहे, लेफ्ट हँडमधला दोरा अडकवायचा, हाफ सर्कलमध्ये निडल मागे फिरवली, वरती आली की परत हाफ सर्कलमध्ये पुढे, परत खाली. सेम अशा प्रकारे आपण सगळे स्टिच करणार आहोत. तुम्ही निडल पकडण्याची आणि फिरवण्याची प्रॅक्टिस करण्यासाठी स्टिच न करता फक्त हातात काडीपेटीची काडी किंवा निडल काहीही घेऊन फक्त हाफ सर्कलमध्ये फिरवायची प्रॅक्टिस करू शकता. याने तुम्हाला स्टिच करताना जास्त प्रॉब्लेम येणार नाही. I think आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टिच, निडल कशी हँडल करायची, दोरा कसा अडकवायचा हे सगळं प्रॉपर दिसेल.
ओके, आता आपण एंड not कशी मारायची ते बघूयात. हा आपला पहिला थ्रेड आहे जो आपण थोडा मोठा वरती काढून घेणार आहोत. ओके, आता या थ्रेडमधूनच निडल आतमध्ये घालून आपण दुसरा थ्रेड काढून घेऊयात. हा खाली जो आहे तो पहिला थ्रेड आहे, त्यानंतर हा वरती मी काढलेला हा दुसरा थ्रेड आहे. आता या दुसऱ्या थ्रेडमधून निडल आतमध्ये घालायची आहे आणि पहिला थ्रेड जो आहे तो निडलमध्ये अडकवून ठेवायचा आणि लेफ्ट हँडमधला थ्रेड खाली ओढून घ्यायचा. ओके, परत एकदा बघा, पहिला थ्रेड होता त्यातून हा दुसरा थ्रेड काढलेला आहे. ओके, हा दुसरा थ्रेड मोठावाला खाली जो आहे तो पहिला. आता निडलच्या टोकामध्ये पहिला थ्रेड अडकवून ठेवायचा आहे फक्त आणि लेफ्ट हँडमधला थ्रेड खाली ओढून घ्यायचा आहे. ओके, इथे टाईट गाठ बसते. प्रत्येक वेळी गाठ मारताना दोन गाठी मारायच्या. परत एकदा बघा, हा एक थ्रेड, त्यानंतर हा दुसरा काढलेला आहे. या दुसऱ्याच्या आतमध्ये आपण निडल घालणार आहोत आणि पहिला थ्रेड जो आहे तो फक्त निडलमध्ये अडकवून ठेवायचा आणि खालच्या हाताने दोरा ओढून घ्यायचा. ओके, इथे बसलेली आहे आपली ही गाठ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.